सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 4 फेब्रुवारी 2025 मंगळवार रोजी रथसप्तमी आलेली आहे. बघा, सोन्यासारखा दिवस आहे. जेवढी सेवा होईल ना सूर्यनारायणांची तेवढी करायची आहे. कुंडलीत जर सूर्य मजबूत असेल तर सर्व सुखांची प्राप्ती आपल्याला सूर्यनारायण करून देत असतात. तुमच्या कुंडलीतला सूर्य मजबूत असो किंवा मजबूत नसेल तरी पण आपण सूर्यनारायणांची उद्या सेवा करायची आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठता आलं तर नक्की उठा, नाहीतर सूर्योदयाच्या आधी तरी प्रत्येकाने उठायचं आहे. उद्या लहान लेकरांना पण जरासं लवकर उठा. महिलांनो, उद्याचा दिवस आपल्या लेकरा बाळांसाठीचा आणि आरोग्य सप्तमी म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. रथसप्तमी, आरोग्य सप्तमी म्हणून हा दिवस ओळखला जातो. तर सर्वांना आरोग्यदायी राहण्यासाठी उद्या लवकर उठायचं आहे आणि आपल्याला आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर, मग तुमच्याकडं काळी तीळ असेल, पांढरी तीळ असेल, काही नाही, तुम्ही ती तीळ, थोडीशी तीळ आणि थोडंसं गंगाजल असेल तुमच्याकडं, ते गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. गंगाजलची बॉटल नसेल घेऊन या, पण प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. हा उपाय प्रत्येकाच्या पाण्यात वेगवेगळा करायचा आहे. म्हणजे तुम्ही एकाने, आईने हा बादलीत ह्या गोष्टी टाकल्या आणि तेच तुम्ही अंगावर घेतलं आणि उरलेलं पाणी मुलांना घातलं अंगावर, असं करू नका. लहान लेकरं असले तरी त्यांना वेगळं पाणी घ्या. पाण्याचे प्रॉब्लेम असतील थोडंसं पाणी घ्या अंगावर घ्यायला, पण त्या पाण्यात तुम्हाला वेगवेगळा हा उपाय करायचा आहे. चिमूटभर पांढरी तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. लगेच सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचा आहे आपल्याला. छान असा तांब्याचा तांब्या घ्या, स्टीलचा असेल, जो असेल तुमच्याकडं, स्वच्छ पाणी भरून घ्यायची आहे. त्यातसुद्धा तुम्हाला चिमूटभर तीळ टाकायची आहे. एखादं पिवळं फूल असेल त्याच्या पिवळ्या फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि आपल्याला याने सूर्यनारायणाला ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, तुम्हाला जो मंत्र जप करता येत असेल ना सूर्यनारायणाचा, तुम्हाला मंत्र जपत सूर्यनारायणाला पाणी अर्घ द्यायचं आहे. खाली एखादी कुंडी ठेवली म्हणजे ते पाणी झाडांना जाईल अशा पद्धतीने जरी दिलं, एखादं भांडं ठेवलं तुम्ही, मग ते पाणी नंतर तुळशीला सोडून इतर झाडांना तुम्ही घालू शकता. म्हणजे ते पाणी कोणी ओलांडणार नाही किंवा गटरीत वगैरे जाणार नाही सांडपाण्यात, एवढी आपण काळजी घ्यायची आहे. सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे आणि आपल्याला देवी देवतांची सुद्धा उद्या छान अशी पूजा करायची आहे. तुम्ही जर वेगळ्या पाटावर मांडत असाल सूर्यनारायणाची पूजा तर तुम्ही तसंही करू शकता. रांगोळीने सुद्धा सूर्यनारायणाची प्रतिमा काढू शकता किंवा तांदळाच्या एखाद्या ताटात किंवा तुम्ही कापड, पिवळा कापड अंथरा, एक पाट मांडा, आजूबाजू रांगोळी काढा, त्या पिवळा कापड ठेवून त्यावर तांदळाची रास करून त्यावर सूर्यनारायणाची प्रतिमा काढली तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने. आधी गणपती बाप्पाची स्थापना करा, आपल्या कुलदेवीचा टाक असेल तो ठेवा, सूर्यनारायणाची प्रतिमा आपण काढायची आहे तांदळावर, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती, धूप अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही घरच्या घरी सूर्यनारायणाची उद्या पूजा करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर देवघरात पूजा करत असाल, सर्व देवी देवतांना उद्या तुमच्याकडं जर तिळाचं उटणं असेल तर ते लावून आपल्या देवी देवतांना स्नान घालायचं आहे. नसेल तर गाईचं दूध घेतलं तुम्ही, त्या दुधाने सुद्धा अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पाची मूर्ती असेल, शिवपिंडी असेल, आपली कुलदेवी माता लक्ष्मी म्हणजे अन्नपूर्णा माता, तुमच्याकडं जे देवी देवता असेल छान असा अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून आपल्याला तांदळाच्या राशीवर देवी देवतांना स्थापन करायचं आहे. महिलांनो, उद्या आपल्या लेकरा बाळांसाठी तुम्ही वेगळी पूजा मांडत असाल तिथंसुद्धा आणि नसल मांडा तुम्ही देवघरात सुद्धा एक दिवा लावायचा आहे. तुम्ही <clears throat> जो दिवा लावतात नेहमीचा तो दिवा घेतला तरीही चालेल किंवा मातीची पंती घेतली तरीही चालेल. दिवा लावायचा आहे तो तिळाच्या तेलाचाच लावायचा आहे. दुहेरी वात टाका, दिवा छान स्वच्छ धुवून घ्या. आधीची वात असेल निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या, पशु पक्षी खाऊन जातील. त्याचबरोबर नवीन दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा, मातीची पंती असेल स्वच्छ धुवून घ्या, त्यात तिळाचं तेल घालून दुहेरी वात घालून त्यात चिमूटभर पांढरी तीळ घालायची आहे. पांढरी नसेल काळी घाला, काळी घातली तरीही चालेल. तीळ टाकायची आहे, 2 लवंगा टाका, 1 कापूरवडी टाका आणि तो दिवा फुलांच्या पाकळ्या ताटलीत ठेवून तो दिवा त्यावर स्थापन करायचा आहे. आणि दिव्याची हळद, कुंकू, फुलं, अक्षता वाहून सूर्यनारायणाचं नामस्मरण करून तो दिवा आपल्या लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आरोग्यदायी राहण्यासाठी, घरात सर्वांना आरोग्य व्हावं म्हणून हा दिवा आपल्या देवघरात प्रज्वलित करायचा आहे. तुमची जी मनात इच्छा असेल ना ती बोलून घ्या आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. जास्तीचं तेल टाकून ठेवा, म्हणजे जवळजवळ थोडा वेळ तरी जास्त जळायला पाहिजे हा दिवा. आता उद्या रथसप्तमीचा दिवस आणि मंगळवार सुद्धा आहे. आपल्या देवघरात महिलांनो एक मंगल कलशाची स्थापना जरूर करा. तुमचा मंगल कलश असेल चांगला धुवून चून स्वच्छ घ्यायचा आहे. नवीन नारळ ठेवायचा असेल, चांगला दिवस आहे, शुभ दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे. उद्या नवीन नारळाचा कलश तुम्हाला भरायचा असेल तर छान असा कलश धुवून घ्या.
कलशात स्वच्छ पाणी घाला, त्यात एक रुपया, एक नाणं रुपया सुपारी घालायची आहे. वरती विड्याची पानं 5 किंवा आंब्याची पानं घातली 5 आणि वरती शेंडीवरती येईल असा स्वच्छ नारळ, पाणीदार नारळ घ्यायचा आणि तो नारळाचा आपण स्थापना करायची आहे, म्हणजे मंगल कलशाची स्थापना करायची आहे. उद्या देवघरात आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करा. ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः. नाहीतर तुम्ही माता लक्ष्मीच्या नावाने कलश भरत असाल, तुमची जर कुलदेवी कोल्हापूरची असेल तर तुम्ही ओम श्रीम नमः हा मंत्र जपत आपल्या देवघरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. कलशाखाली थोडेसे तांदूळ ठेवायला विसरू नका. छान असं अष्ट दिशांनी त्या कलशाला हळद कुंकवाची बोटं लावायची आहे. अष्टरूपी माता लक्ष्मी कायम तुमच्या घरात वास करेल, अशा घरात कशाला कमी राहणार नाही. उद्या मंगळवार आहे. आपल्या कुलदेवीच्या टाकावर तुम्हाला 11 वेळा किंवा 21 वेळा ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः नामस्मरण करा, मंत्र जपा आणि कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. नक्की करा महिलांनो. सप्तमी आहे, आरोग्य सप्तमी म्हणून हा दिवस ओळखला जातो, रथसप्तमी म्हणून. या दिवसापर्यंत आपण प्रत्येक घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो. सुख सौभाग्य प्राप्त होण्यासाठी रथसप्तमीचा दिवस खूप खास असतो, म्हणून आपल्या कुलदेवीची सेवा नक्की करा. हा दिवस बघा, उद्या मंगळवारी हा दिवस आलेला आहे, म्हणून आपल्या कुलदेवीची सेवा करा. तुमच्याकडं टाक असेल, मूर्ती असेल माता लक्ष्मीची, श्रीयंत्र असेल, तुम्ही प्रत्येक यावर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. ओम कुलदेवताय नमः नाहीतर ओम श्रीम नमः हा मंत्र जपत तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. नंतर ते कुंकू नीट सांभाळून ठेवा. रथसप्तमी म्हटलं की दूध ओतू घालवणं ही खूप मोठी म्हणजे आपली परंपरा आहे. आपण घरात दूध ओतू घालत असतो. तर आता दूध कसं ओतू घालायचं, गॅसवरच घालायचं का? तर असं नाही. छोटंसं तवा वगैरे घ्या किंवा तुमच्याकडं होमाचं भांडं असेल तुमच्याकडं तरीही चालेल, चूल असेल बाहेर तुमचे तरीही चालेल. एखादी शेणी घ्या, त्यावर थोडंसं चांगलं तूप घाला, थोडासा गुळाचा खडा घालायचा आहे त्यावर आणि त्या दूध घ्यायचं. थोडंसं जरी घेतलं ना, कपभर दूध घेतलं तुम्ही तरीही चालेल. आणि तुम्हाला मातीच्या भांड्यात ते दूध उकळवायचं आहे, स्टीलचं वगैरे भांडं घेऊ नका. एखादं छोटंसं मटकं असेल तुमच्याकडं मातीचं तरी पण चालेल. थोडंसं दूध घ्या, त्यात थोडीशी चिमूटभर साखर टाका, एक 11-21 तांदळाचे दाणे घाला, म्हणजे थोडेसे चिमूटभर तांदळाचे दाणे घालायचे आहे. साखर आणि तांदूळ नक्की टाकायचं आहे दुधात. आणि ते दुधाचं भांडं ते आपण जे ज्यावर गरम करणार आहोत त्यावर गाईची शेणी, थोडीशी लाकडं असतील तुमच्याकडं, थोडंसं तूप, कापूर या साह्याने ते प्रज्वलित करायचं आणि त्यावर ते मटकं ठेवून द्यायचं आहे तुम्हाला दुधाचं आणि ते दूध ओतू घालायचं आहे. नंतर ते दूध टाकून देऊ नका. सर्वांनी चमचा चमचा भर प्रसाद स्वरूप घ्यायचा आहे. रथसप्तमीचा दिवस आहे, दूध ओतू घालण्याची आपली जुनी परंपरा आहे असं म्हटलं जातं. आपण बघा, लहान मुलीचं लग्न वगैरे झालं, आई वडील तिला आशीर्वाद देत राहतात की तुझ्या घरात रोज दूध ओतू जाऊ दे. म्हणजे रोजच दूध ओतू जाऊ दे असं नाही, पण तुझ्या घरात कशाला कमी राहू देऊ नको. दुधो नावो पुतो फलो आपण असा सुद्धा आशीर्वाद देता. रथसप्तमीचा दिवस यासाठीच खास आहे. म्हणजे प्रत्येक घरातली लक्ष्मी तिला कशाला कमी पडायला नको, आपल्या लेकी बाळींना कधी कशाला कमी पडायला नको. तिच्या घरात दूध तूप म्हणजे सर्व कसं लक्ष्मी मातेच्या कृपेने, अन्नपूर्णा मातेच्या कृपेने तिच्या घरात अन्नधान्याला दूध तुपाला कशाला कमी राहायला नको. तिच्या घरादाराची नेहमी प्रगती हो, भरभराट हो, तिच्या लेकरा बाळांना आरोग्यदायी जीवन मिळो म्हणून हा रथसप्तमीचा दिवस साजरा केला जातो. म्हणून दूध आपण ओतू घालत असतो. ते दूध ओतू घालताना त्यात चिमूटभर साखर आणि तांदूळ जरूर टाका महिलांनो, आणि तो खिरी स्वरूपच तो प्रसाद तयार होणार आहे. दूध थोडंसं ओतू गेलं की मग तुम्ही तो प्रसाद स्वरूप खायचा आहे. आता दूध ओतू जाणं म्हणजे शुभ गोष्ट आहे, पण काही वेळा काय होतं, चुकून आपल्याकडून दूध सांडून जातं, कुणाकडून पाय लागतो किंवा आपण ज्या पिशव्या आणतो, दुधाच्या पिशव्या वगैरे भांड्यात आपण ओततो दूध आणि त्या पिशवीला बरंचसं दूध राहिलेलं असतं. तर महिलांनो, अशी चूक करत जाऊ नका. चिमूटभर थोडंसं म्हणजे अगदी थोडंसं पाणी त्या पिशवीत टाकायचं, ती पिशवी चांगली हलवून घ्यायची आणि ते दूध आपल्या दुधात मिक्स करत जा. दूध चिटकलेलं त्या पिशवीला कधीच तशा पिशव्या फेकत जाऊ नका. हा माता अन्नपूर्णेचा, आपल्या माता लक्ष्मीचा अपमान समजला जातो. म्हणून दुधाची पिशवी आणलेली असेल किंवा दुधाचं भांडं असेल, त्यात जर थेंबभरी दूध असेल आणि ते तुम्ही टाकून देत असाल तर असं करू नका. दुधाची पिशवी पण थोडीशी पाणी टाकून विसळून घ्यायची आणि आपल्या दुधात मिक्स करायची, म्हणजे आपल्या घरात दुधा तुपाला कशाला कमी राहत नाही. आता तुमच्या घरात जर खूप अडीअडचणी असेल, संकट तुम्हाला घेरले असतील, बरेच संकट, आरोग्य नीट नसेल, म्हणजे पैसा येतोय, लक्ष्मी येते, पण आपलं आजारपणात पैसा खर्च होत आहे, तर महिला असो पुरुष असो, महिलांनो 4 दिवस असेल कुठलेही उपाय सेवा करू नका. तुम्ही नंतर सेवा केली पुढच्या मंगळवारी वगैरे तरीही चालेल.
आता ज्यांना खूप अडीअडचणी आहे त्यांनी काय करायचं आहे, थोडीशी तीळ आणि गूळ आणि एक दिवा घेऊन आपल्याला मारुती मंदिरात जायचं आहे. मारुती मंदिर नसेल तर हनुमान मंदिर असेल तुमच्याकडं, तुमच्या घराजवळ तरीही चालेल. आणि दिवा कसला न्यायचा, दुहेरी वात ठेवा, त्यात तिळाचं तेल घाला आणि चिमूटभर तीळसुद्धा टाका, काळी असेल पांढरी असेल काही हरकत नाही. आणि तो दिवा घेऊन जायचा आहे, गूळ घेऊन जायचा आहे, थोडीशी तीळ घेऊन जायची आहे. आता गूळ तिळाचे लाडूच असतील, तुम्ही तेही नेले तरीही चालेल. एखाद्या बाऊलमध्ये वाटीमध्ये घेऊन जायचे आहे आणि मारुती मंदिरात तुम्हाला तो दिवा आपली इच्छा बोलून प्रज्वलित करायचा आहे. मुलांबद्दल असेल, घराबद्दल, पतीबद्दल, तुमच्याबद्दल ज्या अडीअडचणी असतील त्या बोलून घ्या मारुती रायासमोर आणि जय श्रीराम बोलून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. जय श्रीराम, हृदयात बसतात श्रीराम मारुती रायांच्या, हनुमानांच्या. तुम्ही जर तो दिवा रथसप्तमीच्या दिवशी मारुती रायांसमोर, हनुमानांसमोर जर लावला जय श्रीराम बोलून, जय श्रीराम बोलून तर बघा आणि दिवा प्रज्वलित करून तर बघा, तुमच्या आयुष्यातील सर्व संकट नाही दूर झाले क्षणात तर मला बोला. 24 तासाच्या आत तुमच्या संकटांवर मार्ग मारुती राया श्रीराम नक्कीच काढतील. म्हणून असा एक दिवा हनुमान मंदिरात किंवा मारुती मंदिरात लावायला विसरू नका. पुरुष मंडळी असेल, महिला असेल, उपाय करू शकता. असं नाही की मारुती मंदिरात, हनुमान मंदिरात महिलांनी जायचं नाही. जा, तुम्ही आई आहात, आपण जायचं आहे. आता तुम्हाला तिळगुळाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तुम्ही मोतीचूर बुंदीसुद्धा खूप प्रिय आहे हनुमानाला, मारुती रायाला. तुम्ही बुंदी नेली असेल एखाद्या बाऊलमध्ये किंवा जास्त तुम्हाला बुंदीचं वाटप करायचं असेल मंदिरात, तुम्ही तसंही करू शकता. तिळगुळाचं वाटप करू शकता. उद्या रथसप्तमी दान धर्म करण्याचाच दिवस आहे. तुमच्या खिशाला जेवढं परवडेल ना, महिला असो पुरुष असो, मंदिरात गेला एखाद्या, आपण मारुती मंदिरात हनुमान मंदिरात तर जाणारच आहोत, दिवा प्रज्वलित करणार आहोत, नैवेद्य दाखवणार आहोत, जय श्रीराम बोलून ही सेवा करून तर बघा. तिथंच तुम्हाला बसून, तुम्हाला जर मंदिरात जर तुम्हाला जागा असेल बसायला, तिथं शांत बसा आणि एक वेळा हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र पठण करायचं आहे आणि एक वेळा राम रक्षा पठण करायचं आहे. आणि तिथं मंदिराबाहेर तुम्हाला थोडासा दान धर्म करता आला तर तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जेवढं जमेल ना, एक वेळा पोट भरेल अन्न एवढं तरी दान करा. अन्नदान एवढं श्रेष्ठ दान असतं की तुम्ही पैसा दान नाही केला ना तरीही चालेल, एखाद्याचं पोट भरेल किंवा एखादं शिक्षण करत आहे एखादा मुलगा किंवा मुलगी, त्यांना पैसा नाही, त्यांची जरी तुम्ही मदत केली, काहीतरी घेऊन दिलं, वह्या, पुस्तकं, कपडे लत्ते, तुमच्याप्रमाणे तुम्हाला जेवढं जमेल ना, उद्या रथसप्तमी आहे, जेवढं जमेल तेवढं दान नक्की करा.
केळीचं दान करता आलं, पिवळी धमक केळी, तर नक्की दान करायची आहे. तुम्ही जर उद्या स्वामींच्या मंदिरात गेला तर थोडीशी खडी साखर, चाफ्याची फुलं स्वामींचरणी जरूर अर्पण करा. भाग्य तेजस्वी होईल, सोन्यासारखं आयुष्य, आरोग्य तुम्हाला मिळणार आहे. मुलाबाळांसाठी प्रार्थना करा. स्वामींना तसं सांगायची गरज नाही, सर्व काही जाणता स्वामी. म्हणून उद्या एवढी सेवा नक्की करा. तर रथसप्तमीचा दिवस आहे. महिलांनो, घरात सुद्धा असा दिवा लावा. मारुती मंदिरात जाता आलं तर नक्की दिवा लावायचा आहे आणि सूर्यनारायणाला अर्घ जरूर द्या. पाणी घ्या स्वच्छ, त्यात तीळ घाला, थोडेसे पिवळ्या फुलांच्या पाकळ्या, एखादा गुळाचा खडा घातला तरीही चालेल आणि ते पाणी प्रत्येकाने सूर्यनारायणाला अर्घ जरूर द्यायचा आहे. घरातील एका मंडळीने तरी हा उपाय, ही सेवा नक्की करा. सूर्यनारायण आहे, भरभरून तुम्हाला सर्व काही मिळवून देतील, भाग्य तेजस्वी करतील, मुलांच्या आयुष्यात ज्या अडीअडचणी असतील त्या दूर करतील आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळायला लागेल. तुमच्या कुंडलीतील सूर्य इतका मजबूत होईल. उद्या रथसप्तमीचा दिवस आहे, ही संधी सोडू नका. म्हणून सर्वांनी सूर्यनारायणाची, तुम्ही जर घरात पूजा मांडत असाल तिथंसुद्धा पूजा करा आणि सूर्योदय झाल्यावर सूर्यनारायणाला अर्घसुद्धा द्यायचा आहे. रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे आपली. या दिवसाला सूर्याचे महत्त्व आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्याचा संबंध जाणून घेण्याची गरज आहे. यासाठी सूर्य नवरात्रीची जुनी परंपरा आहे, प्रथा आहे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन, अर्चन, दानधर्म, अर्घ्य, गंगा स्नान केले जाते. सूर्याच्या पूजेने, आराधनेने, दर्शनाने, सौर स्नानाने अनेक व्याधी, रोग नाहीसे होतात. डोळ्यांचे, त्वचेचे, हाडांचे आरोग्य सुधारते, त्वचेचे तेज वाढते. म्हणून महिलांनो, तुम्ही जर शारीरिक, मानसिक त्रासात असाल, तुम्हाला जर काही आरोग्य नीट नसेल तर उद्या आपण सूर्यनारायणाला जल, पाणी अर्पण केल्यानंतर एक 5 मिनटं तरी कवळ्या उन्हात नक्की उभ्या राहा. मुलांनासुद्धा उभं करा. आपलं बघा व्हिटॅमिनसुद्धा वाढेल आणि जे आजार असतील ना ते रथसप्तमीच्या दिवशी सूर्यप्रकाशात उभं राहिल्याने जे काही आजार असतील ना ते दूर पळून जातील. म्हणून त्वचेचे तेजसुद्धा वाढेल तुमच्या. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य याचे मोठे प्रतीक आहे. सूर्य हा सर्व प्राणी मात्राचा प्राणदाता आहे. त्याच्यामुळे अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्म जीवाणूंचा नाश होतो, घाणीचा, कोंदटपणाचा वास यांचा नाश होतो, आपल्याला भरभरून आरोग्य लाभते. म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हे नवरात्र साजरे केले जाते. यात स्तोत्र मंत्रांचे पठण करून आरोग्य बुद्धीचे तेज वाढवले जाते. म्हणून उद्या सूर्यनारायणाची जेवढी सेवा होईल ना, जेवढा मंत्रोच्चार करता येईल ना, महिला असो पुरुष असो लहान विद्यार्थी असो, त्यांनी जरूर करा. हा दिवस खूप मोठा आहे. सूर्य हा महान कर्मयोगी आहे. कर्मयोगाचा आदर्श प्रेरणा देणारा आहे. निरपेक्षपणे कर्तव्य करणारा उपकारदाता आहे. सूर्याचा हा गुण आपण प्रत्येकाने शिकलाच पाहिजे. अनंत उपकार करूनही तो निर्विकार नम्र आहे. विश्वाला प्रकाश देणाऱ्या या सूर्यदेवतेत गर्वाचा अभाव आहे. त्याच्या उपासनेमुळे व्यक्तीचा विकास होतो. मन, बुद्धी, शरीर विकसित होते. बुद्धी तेजस्वी, प्रतिभा संपन्न होते. म्हणून उद्या रथसप्तमीचा दिवस आहे. सर्वांनी सूर्यनारायणाची जेवढी पूजा होईल ना, जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करा. महिला असो पुरुष असो, तुम्हाला जर तुमच्या घरात सूर्यनारायणाचे प्रतिबिंब, तुम्हाला एखादी मूर्ती किंवा सूर्याचे प्रतीक म्हणून तांब्याचे किंवा पितळाचे तुम्हाला प्रतिबिंब लावायचे असेल तर नक्की उद्याचा दिवस खूप छान आहे. तुम्ही पूर्व दिशेकडं असा सूर्यनारायणाचे प्रतिबिंब लावू शकता. तांब्याचे असो किंवा पितळाचे अशा स्वरूपात तुम्ही लावू शकतात. त्याचबरोबर महिलांनो, उद्या रथसप्तमीचा दिवस आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असेल की आमच्याकडं चूल नाही, आमच्याकडं शेणी नाही, आमच्याकडं लाकडं नाही, मग आम्ही दूध कसं उतू घालायचं? तर काय करायचं, चूल असेल तर चूलवर घाला किंवा शेणी वगैरे बघा मिळून जाईल तुम्हाला पूजेच्या दुकानामध्ये शेणी मिळून जाईल. एक छोटीशी शेणी घेऊन या आणि त्यावर जरी होम करतो आपण छोटासा तशाप्रमाणे केलं आणि त्यावर बोळक्यामध्ये थोडंसं दूध ओतू घातलं तरीही चालेल. आता ते पण शक्य नाही तर उद्या काय करायचं, लवकर उठून आंघोळ केल्यानंतर सूर्यनारायणाची पूजा केल्यानंतर आपल्या गॅस शेगडीचं गॅस आधीच आजच धुवून ठेवला तुम्ही तरीही चालेल किंवा उद्या धुवून चुवून स्वच्छ करा, गॅस स्वच्छ पुसून घ्या आणि गॅसची छान अशी हळद कुंकू फुलं वाहून अक्षता वाहून पूजा करा. माता अन्नपूर्णा माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरात भरभराट होऊ दे अशी प्रार्थना करून तुम्ही तुमच्या गॅसवर जरी थोडंसं मातीच्या बोळक्यामध्ये दूध, दुधात थोडी साखर, थोडेसे तांदूळ टाकून ते दूध ओतू घातलं आणि नंतर तो प्रसाद स्वरूप सर्वांनी घेतलं तरीही चालेल. आता ज्यांच्याकडे लाकडं नाही, चूल नाही, शेणी नाही त्यांनी गॅसवर जरी दूध ओतू घातलं तरीही चालेल. ते दूध नंतर टाकून देऊ नका, प्रसाद स्वरूप घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.